बातमी बीडमधून सतीश भोसले उर्फ खोक्याची गाडी पोलिसांनी जप्त केलेली आहे. चार दिवसांपूर्वी शिरूर पोलीस ठाण्यामध्ये सतीश भोसले उर्फ खोक्यावर गुन्हा दाखल झालाय आणि याचा शोध स्थानिक गुन्हे शाखा करतय. अजूनही सतीश भोसले हा सापडलेला नाही, मात्र त्याची गाडी रात्री उशिरा पोलिसांनी जप्त केलेली आहे. रात्री उशिरा पोलिसांकडून त्याची गाडी जप्त करण्यात आलेली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याची गाडी पोलिसांनी जप्त केलेली आहे. सतीश भोसले याचा शोध पोलीस घेत आहेत, मात्र त्याची गाडी पोलिसांनी जप्त केलेली आहे. सतीश भोसले याच्या विरोधात तक्रार दाखल झाल्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्याची गाडी पोलिसांनी जप्त केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमीर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमीर, खोक्याला खोक्याची गाडी पोलिसांनी जप्त केलेली आहे. सतीश भोसले विरोधात पोलिसांनी एक नवी कारवाई केलेली आहे.
नक्कीच तेजस, आपण जर बघितलं तर पोलिसांनी गाडी जप्त केलेली आहे. तीन ते चार दिवस उलटले, त्या गुन्हा दाखल झालेला आहे. वन विभागनी त्याच्या घरी तर धाड टाकली होती, तिकडे काही जाळं सापडले होते, त्याच्यावर कारवाई करायची होती, ते पण कारवाई अर्धवट झालेली आहे. त्याच्यावर कोणते गुन्हे लावले आता पण बाहेर आलेले नाही. आणि कोली पोलिसांनी जे गुन्हा दाखल केला होता त्याच्यावर मारा मारहाणीचा ढाकणे कुटुंबाला, त्या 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 संदर्भात आज चार दिवस झाले तरी सुद्धा सतीशची गाडी काल ह्यांना सापडली, सतीश सापडला नाही.
अगदी आमिर, पण या सगळ्याबाबत सतीश भोसले याचा तपास पोलीस करतायत, मात्र सतीश भोसले याच्या विरोधात आतापर्यंत किती तक्रारी दाखल झालेल्या आहेत आणि साधारणतः पोलिसांनी या सगळ्या तपासासंदर्भात काही प्राथमिक माहिती दिलेली आहे का?
म्हणजे तेजस, नक्कीच जर आपण बघितलं तर पाठीमागच्या काळात त्याच्यावर काही गुन्हे आहेत का? त्याच्यावर गुन्हे आहेत, पण ते गुन्ह्याची किती हे आहेत, गंभीरता आहे हे आपल्याला अजून हातात आली नाही. पण या चार दिवसात त्याच्यावर तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. त्या तीन गुन्ह्यात एक गुन्हा पोलिसनी स्वतः दाखल केलेला आहे, दुसरा गुन्हा ढाकणे कुटुंबाने दाखल केलेला आहे आणि तिसरा गुन्हा जे आहे ते वन विभागाला करायचं होतं, पण परत आतापर्यंत वन विभागाने कोणता गुन्हा दाखल केला हे स्पष्ट केलेलं नाही. आणि विशेष म्हणजे जेव्हा हे सगळी प्रक्रिया सुरू होती ते अ, अ, सतीश हा बीड जिल्ह्यातच होता, पण आता जेव्हा बीड जिल्ह्यातच फिरत होता तेव्हा त्यांना अटक करता आलं नाही. आज त्याची काल त्याची गाडी अटक करण्यात आलेली आहे.
अगदी
म्हणजे पोलीस प्रशासन किती काम करते तेजस, हे बीडचं आपण बघू राहिलो.
अगदी अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.